उन्हाळा संपता संपता अगदी वर्षभर टिकेल असा गुळांबा मी बनवलेला आहे. अगदी आंबट गोड चटपटीत असा हा गुळांबा उपवासाला सुद्धा चालतो आणि वर्षभर कसा टिकेल ह्यासाठी बऱ्याचशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्या कैऱ्या बघून घेताना अगदी कडक आणि भरलेला बघून घ्याव्यात. देठाकडचा भाग आणि सगळीकडे असं दाबून पाहावं, ते छान कडक लागला पाहिजे आणि अशा प्रकारच्या कैऱ्या आपण शोधून घ्यायच्या आहेत. इथे मी 1 किलो तोतापुरी कैरी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ते एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. कैऱ्या आणल्यानंतर लगेचच एखाद दिवसामध्ये आपल्याला हा गुळांबा करून ठेवायचा आहे. कैऱ्या फार दिवस फ्रीजमध्ये ठेवून मग नंतर हा गुळांबा बनवू नका. फ्रेश कैऱ्यांचाच हा गुळांबा छान होतो आणि तो वर्षभर टिकतो सुद्धा. आता आपण ह्या कैऱ्या छान धुवून पुसून घेतलेल्या आहेत, त्याचा देठाकडचा भाग कापून घेतलेला आहे आणि आपण ह्या सर्व कैऱ्या चांगल्या सोलून घ्यायच्या आहेत. आता आपल्या कैऱ्या सोलून झालेल्या आहेत. आता इथे मी एक मीडियम किसणी घेतलेली आहे. अगदी बारीक किसणी घेऊ नका, नाहीतर अगदीच लगदा होतो गुळांब्याचा. तर इथे मी मीडियम आकाराची किसणी घेतलेली आहे आणि आता आपण ह्या सर्व कैऱ्या चांगल्या किसून घ्यायच्या आहेत. अगदी बाट व्यवस्थित दिसेपर्यंत आपण ह्या कैऱ्या चांगल्या किसून घेतल्या आहेत. आता आपल्या ह्या सर्व कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण इथे मी एक ताट घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलेली आहे. आता ह्या वाटीच्या मापाने आपण हे कैरीचा जो किस आहे ना तो आपण मोजून घ्यायचा आहे. का असं करायचं आहे, कारण आपल्याला त्या हिशोबाने परफेक्ट प्रमाणामध्ये गूळ वापरता येईल. मागच्या वेळेला मी गुळाच्या ऐवजी साखर वापरून सुद्धा मोरंबा बनवला होता, साखरांबा बनवला होता. तर त्याची रेसिपी सुद्धा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर किंवा फेसबुक पेजवर जाऊन पाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्या ह्या 2 वाट्या कैरीचा किस आणि आता हा अजून एक वाटी, मला वाटतं ह्या जवळजवळ 3 वाट्या हा कैरीचा किस आपला झालेला आहे. ही जी वाटी आहे ती साधारण 200 ग्रॅमची अशी वाटी आहे, म्हणजे वजनी प्रमाणात असा अंदाजे म्हणा तर हा 200 ग्रॅम असा, तर 600 ग्रॅम कैरीचा किस असेल, नाहीतर 3 वाट्या कैरीचा किस आहे. इथे एक जाड बुडाची कढई मी गॅसवर तापत ठेवली होती, अगदी लो फ्लेमवर ठेवायची आहे. आणि आता आपण सर्वच्या सर्व जो कैरीचा किस आहे तो या कढईमध्ये घालणार आहोत. आणि आता आपण लो फ्लेमवरच हलकसं थोडंसं ही कैरी आपण परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे काही थोडंफार मॉइश्चर असेल ते निघून जाईल. 2-1 मिनिटच फक्त आपल्याला ती परतून घ्यायची आहे. 2-1 मिनिटं झालेली आहेत, परतलेली आहे. थोडंसं त्यातलं मॉइश्चर आता कमी होत आलेलं आहे. अगदी फार सुकवायची गरज नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे 5 ते 6 लवंगा आणि 2 ते 3 इंच दालचिनी, ह्यामुळे फार छान सुगंध आणि छान असा फ्लेवर येतो. त्याचप्रमाणे ह्यामध्ये मी घातले अर्धा टीस्पून सैंधव मीठ. सैंधव मीठ घातल्यामुळे काय होईल, उपवासाला सुद्धा तुम्हाला हा मुरंबा किंवा गुळांबा आहे जो चालतो. आता ह्यामध्ये साधारण मी 2.5 वाटी, ज्या वाटीने आपण कैरीचा किस मोजला होता त्याच वाटीने मोजून मी इथे 2.5 वाटी गूळ वापरलेला आहे. हा गूळ जो आहे तो मी देशी गूळ वापरलेला आहे, त्यामुळे तो जरा जास्त प्रमाणात गोड असतो. त्यामुळे इथे 2.5 वाट्या म्हणजे वजनी प्रमाणात म्हणाल तर हा बरोबर 500 ग्रॅम असा गूळ होता. तर म्हणजे वाटीच्या मापाने हे 2.5 वाटी गूळ आहे आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर अर्धा किलो इथे मी देशी गूळ वापरलेला आहे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला सतत परतत राहत हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. हा गूळ लो फ्लेमवर वितळायला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या कोणत्या भागातून पाहताय आणि हे जाणून घेतल्यावर मला फारच आनंद होईल. चला तर मग आता पुढे पाहूया. तर आता आपला हा गूळ तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट वितळत आलेला आहे, फार काही तर वितळलेला आहे तो. आता इथे बरोबर ना घड्याळामध्ये ह्या अगदीच 11च वाजलेत, तर 11 वाजता हा गूळ वितळलेला आहे. मी गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे आणि आता मी हा लो फ्लेमवर हा असंच उकळत ठेवणार आहे आणि माझी दुसरी कामं करून घेणार आहे. 11:20 बरोबर मी पाहिलं तर हा छान असा बघा उकळी आलेली आहे छान आणि अगदी त्याचा कलरही छान चेंज झालेला आहे. मध्ये मध्ये मी एक दोनदा ते मध्ये ढवळून गेले होते आणि आता तुम्ही बघू शकता हे छान असं मिश्रण झालेलं आहे. मी काय केलंय, गॅस ना आता बंद केलेला आहे, नाहीतर मग पाक अगदीच पक्का होईल. तर आज आपण चेक करूया पाक. तर तुम्ही बघू शकता अगदी एक तार येत आहे, म्हणजे आपला पाक तयार आहे. जरी हे आता एकदम पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळाने थंड झाल्यावर ते बरोबर घट्ट होईल, त्यामुळे काळजी नको. आणि आता आपण गॅस बंद केलेला आणि हे व्यवस्थित आता हे थंड होऊ देऊया. आता 2-3 तासानंतर मी हे चेक केलं तर तुम्ही बघू शकता आता हे गुळांबा जो आहे तो कसा छान घट्ट झालेला आहे आणि एकजीव छान झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 1 टीस्पून मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यामुळे फारच छान रंग येतो आणि अगदी थोडासा हलकासा तिखटपणा सुद्धा या गुळांबाला येतो. जर का तुम्हाला लाल मिरची पावडर स्किप करायची असेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, सगळं एकजीव करून घेऊया. आणि आता आपण इथे मी बरणी छान घासून ठेवली होती आणि ती स्वच्छ एका कपड्याने सुरुवातीला पुसून घ्यायची आहे, अगदीच कोरडी करून घ्यायची आहे. आता इथे मी एक तवा ठेवलेला गॅसवर, तवा छान गरम करून घ्यायचा आहे, त्यावर थोडंसं हिंग घालायचं. जर का तुमच्याकडे खडा हिंग असेल तर तुम्ही ते सुद्धा यावर घालू शकता. आणि हिंगाचा असा धूर तयार झाला ना की आपण ह्या बाटलीमध्ये हा धूर घालायचा आहे आणि बाटलीला हिंगाचा धूर द्यायचा आहे. तर थोडा वेळ 2-3 मिनिटं हा धूर बाटलीमध्ये लागू दे आणि बाटलीने थोडीशी हलकीशी गरम सुद्धा होईल.
पण थोडंसं वरूनच करायचं आहे. आणि झाकणाला सुद्धा मी थोडंसं हिंगाचा धूर दाखवलेला आहे आणि गॅस आता बंद केलेला आहे. बाटली आपली तयार आहे. हलकीशी थंड झाली की आपण ह्यामध्ये आपण जो गुळांबा बनवलेला आहे ना तो पूर्णपणे असा भरून ठेवायचा आहे. बाटली सर्व बाजूने स्वच्छ पुसून घ्यायची आहे, नाहीतर मग जो बाहेरच्या साईडला जे थोडंफार लागलेलं असेल ना त्याला सुद्धा बुरशी लागू शकते. आणि आता आपण घट्ट झाकण बंद करून हा गुळांबा अगदी जिथे जास्त कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचा. आणि जेव्हा सुद्धा तुम्हाला हवा असेल तेव्हा तुम्ही अगदी कोरड्या आणि स्वच्छ चमच्याने तो एका वाटीमध्ये किंवा थोडासा छोट्या बरणीमध्ये काढून घेऊ शकता तो रोजच्या वापरासाठी. आणि अजिबात त्याच्यामध्ये ओला चमचा किंवा ओला हात घालू नका. नाही थेपल्याबरोबर, पराठ्याबरोबर आणि हा उपवासाला सुद्धा हा गुळांबा चालतो. आणि मी इथे सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित जर का तुम्ही तो स्टोअर करून ठेवलात तर हा गुळांबा वर्षभर छान टिकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि जर का फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकवर नक्की फॉलो करा.